तर तुमच्यापैकी भरपूर जणांचे मला प्रश्न असतात की तीन मुलं, घर आणि काम या सगळ्या गोष्टी बॅलन्स करून तू कसं काम करतेस आणि तुला स्ट्रेस येत नाही का, डिप्रेशन येत नाही का? ज्यावेळी घरातल्या लोकांची मदत तुला मिळत नाही तर त्यावेळी तू कसं करतेस आणि हा सगळा जो काही पसारा तू मांडून ठेवलेला आहेस तुझ्या कामाचा, तर तू कशा पद्धतीने बॅलन्स करतेस? सोबतच पर्सनली सुद्धा तुला स्वतःकडे लक्ष द्यावं लागत असेल किंवा फिजिकल काही चॅलेंजेस असतील तर ते पण तुला ओव्हरकम करावे लागत असतील. तर हे सगळं तू कसं करतेस, वर्क लाईफ आणि फॅमिली लाईफ कशा प्रकारे बॅलन्स करतेस आणि त्यातून इन्कम सुद्धा जो असेल तर तो कशा प्रकारे तू स्वतःसाठी जनरेट करतेस, तर या सगळ्यांचे उत्तरं जी असतील तर ती मला तुम्हाला द्यायची आहेत. आणि त्याचसाठी स्पेशली महिलांसाठी एक वर्कशॉप जे असेल तर ते मी घेते 1, 2 आणि 3 डिसेंबरला दुपारी 2:15 ते 3:15 लाईव्ह असणार आहे. त्याच्यामध्ये मी या सगळ्या गोष्टी माझ्या पर्सनल आणि प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स थ्रू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो that तुम्ही सुद्धा जर तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या लाईफमध्ये स्टक झाला असाल, जर ब्रेक घेतला असेल तर तुम्हाला सुद्धा एक नवीन दिशा मिळणार आहे की कशा प्रकारे आपण कमबॅक करायचं आहे आणि कशा प्रकारे पुन्हा एक पॉवरफुल स्टार्ट जो असेल ना तर तो आपण करायचा. ॲडिशनल इन्फॉर्मेशनसाठी व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्फॉर्मेशन जी असेल तर ती घेऊ शकता.